नमस्कार सर्वांना. आज 9 डिसेंबर सोमवार आणि लाडक्या बहीण योजनेबाबत खूप महत्त्वाची माहिती समोर आलेली आहे. नुकत्याच झालेल्या पत्रकार परिषदेमध्ये संजय राऊत साहेबांनी नवीन स्थापन झालेल्या सरकारचं लाडक्या बहिणींबाबत काय विजन आहे किंवा काय विचार आहेत यांबद्दल भाष्य केले. संजय राऊत साहेब म्हणाले की लाडकी बहीण योजनेत कोणतीही शहानिशा न करता 1500 रुपये दिले गेले असा त्यांनी आरोप केलेला आहे. कारण निवडणुकींचं ते वेळ होतं आणि सरकारला जास्तीत जास्त मतं महिलांची मिळावीत यासाठी कागदपत्रांची किंवा निकषांची कोणतीही शहानिशा न करता लाडक्या बहिणींना डायरेक्ट त्यांच्या अकाउंटला 1500 रुपये दिले गेले. आणि संजय राऊत साहेबांनी असा आरोप देखील केलेला आहे की सरकार आता लाडक्या बहिणींचे निकष बदलणार आहे का? ते असे सुद्धा म्हणाले की 1500 रुपयांमध्ये बहिणींची मतं विकत घेतली गेली, कारण त्या निवडणुकीच्या वेळेमध्ये सरकारने कागदपत्रांची जास्त चौकशी न करता 1500 रुपये दिले. आणि आता सरकार असं बोलतंय की कारण 2-3 दिवसापूर्वी देवेंद्र फडणवीस साहेबांची शपथविधीनंतर पत्रकार परिषदेमध्ये त्यांनी सांगितलं की कागदपत्रांची पडताळणी आता थोडं ठळकपणे चालू आहे. संजय राऊत साहेब पुढे म्हणाले की उत्पन्न चांगले असणाऱ्या महिला लाभ घेत होत्या हे आता सरकारच्या लक्षात आलेलं आहे. आणि तेव्हा सरकारच्या लक्षात नव्हतं, कारण तेव्हा सुद्धा सरकारला माहिती होतं, पण निवडणूक होती त्याच्यामुळे जास्तीत जास्त महिलांच्या अकाउंटला पैसे ट्रान्सफर करून त्यांची मतं मिळवावीत असा सरकारचा उद्देश असावा असे संजय राऊत साहेबांनी पुढे सांगितले. आणि आपल्यासाठी सर्वात महत्त्वाची बातमी आहे की संजय राऊत साहेब स्वतः म्हणाले की ज्यांना पैसे दिले त्या महिलांचे पैसे परत काढून घेऊ नका. आणि याबद्दल देवेंद्र फडणवीस साहेब सुद्धा स्वतः म्हणाले की जे पैसे दिलेले आहेत, ज्या महिला निकषात बसत नाहीत तरी सुद्धा त्यांनी अर्ज केले आणि या योजनेचा लाभ घेतला, त्यांना दिलेले जे पैसे आहेत ते पैसे कोणत्याही परिस्थितीमध्ये रिटर्न घेणार नाहीत. ओके, म्हणजे पैसे परत द्यावे लागणार नाहीत, फक्त त्यांना जो पुढील हप्ता जो येणार आहे तो हप्ता येणार नाही, कारण ते निकषात बसत नाहीत म्हणून त्यांचे अर्ज बाद होणार. म्हणून आताच पाहायला गेलो तर ज्या महिलांनी बोगस कागदपत्र जमा केलेली आहेत या योजनेचा लाभ मिळावा यासाठी त्यांची पडताळणी जोरात चालू आहे. कारण सहावा हप्ता हा 2100 रुपये जे गव्हर्नमेंटने दिलेले निवडणुकीमध्ये वचनाप्रमाणे 2100 रुपये येणार आहे, 100% येणार आहे. फक्त जे अर्ज सादर केलेले आहेत त्या अर्जांची पडताळणी चालू आहे. म्हणजे 2.5 लाखांची उत्पन्नाची मर्यादा असेल, वय वर्ष 65 वर्षापेक्षा जास्त महिला नसावी ही एक मर्यादा असेल, किंवा घरामध्ये चारचाकी कोणत्याही सदस्याच्या नावावरती नसणं ही एक मर्यादा असेल. असे प्रत्येक अट, असे प्रत्येक निकष हे तपासले जात आहेत. त्याच्यामुळे सहावा हप्ता हा 2100 रुपये येणार आहे, पण अर्ज पडताळणी झाल्यानंतर. आणि म्हणून कोणाकोणाचे अर्ज रद्द होणार, या योजनेचे निकष सरकार बदलणार आहेत का, अशा सर्व प्रश्नांची उत्तरे वेळेनुसार आपल्याला भेटत जाणार आहेत. जर कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.